गणेशोत्सवात हिंदू मुस्लिम ऐक्याबाबत रील अथर्व सुदामेला करावं लागलं डिलीट. हिंदुत्ववाद्यांच्या ट्रोलिंग नंतर माफीनामा. रील डिलीट करण्याची गरज नव्हती, अनेक मान्यवरांच्या प्रतिक्रिया. मनोज जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्टला मुंबईत येण्यावर ठाम. अल्टिमेटमचा आजचा शेवटचा दिवस, तर गणेशोत्सवाच्या सणात आंदोलक खोडा घालणार नाहीत, मुख्यमंत्र्यांची अपेक्षा. छत्रपतींचा मावळा कधीही खालची भाषा वापरणार नाही, कुठल्या स्त्री आईबद्दल वाईट बोलणार नाही, जरांगेंच्या टीकेवर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चांगले संबंध, कुणी कितीही विस्तव टाकण्याचा प्रयत्न केला तरी काहीही होणार नाही, मुख्यमंत्र्यांचं विरोधकांना प्रत्युत्तर. Beed च्या गेवराईतील दगडफेक प्रकरणी लक्ष्मण हाकेंसह दोन्ही गटातील चौदा जणांविरोधात गुन्हा दाखल. आमदार विजयसिंह पंडित समर्थकांनी हाकेंच्या गाडीवर केली होती दगडफेक. Bhandara जिल्ह्याचे पालकमंत्री बदलले. पंकज भोयर आता Bhandara चे नवे पालकमंत्री, तर माजी पालकमंत्री संजय सावकारेंवर सहपालकमंत्री पदाची जबाबदारी. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक. राज्यात पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्तांसाठी मदतीची घोषणा होण्याची शक्यता. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरही काही निर्णय होण्याची शक्यता. भाजप मुंबईचे नवनियुक्त अध्यक्ष अमित साटम यांचा आज पदग्रहण समारंभ. मंत्री आशिष शेलारांच्या उपस्थितीत पार पडणार पदग्रहण समारंभ. आज Nanded सीएसएमटी विशेष वंदे भारत एक्सप्रेस धावणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दाखवणार हिरवा झेंडा. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर धावणार विशेष वंदे भारत एक्सप्रेस.